नमस्कार, मी दीपक साळुंके, जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मनसेचे फायरब्रँड नेते अविनाश जाधव बोलक्या कावळ्याच्या भेटीला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष मान्य श्री अविनाश जाधव यांनी आज गारगाव, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथील बोलणाऱ्या कावळ्याची भेट घेऊन बोलणाऱ्या कावळ्याचे रहस्य जाणून घेतले. त्यांच्यासोबत पदाधिकारी कांतिकुमार ठाकरे, मधुकर म्हात्रे, स्वप्नील मोरे, ओमकार साळुंके इत्यादी उपस्थित होते. अविनाश जाधव यांनी मोठ्या उत्सुकतेने कावळ्याला आपल्या मांडीवर बसवून त्याला बोलते करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात मराठी भाषा बोललीच पाहिजे ना, असा प्रश्न केला असता कावळ्याने हो म्हणून होकार दिला. सांभाळलेल्या मुकणे कुटुंबियाच्या सोबत राहून एक पक्षी जर त्यांची भाषा अवगत करू शकतो तर महाराष्ट्रातील परराज्यातील नागरिकांना मराठी भाषा का बोलता येऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया काल्या कावळ्याच्या भेटीप्रसंगी अविनाश जाधव यांनी दिली.
आज काकू नाही आली ना तुला भेटायला? आलेली? हा.
आली होती का?
कुठे?
काय?
काय?
आपल्याला सगळ्या मराठी पाट्या लावायच्या आहेत. हो ना? हा, सगळीकडं सगळे महाराष्ट्रात मराठी बोलले पाहिजेत.
सगळे मराठीत लागल्या पाहिजेत ना?
हो ना? हा.
हिंदी पाट्या काढायला सांगायचे का?
हम्म. त्याच्यासाठी दादा आलेत तुला सांगायला. तू सांगशील ना सगळ्यांना मराठी पाट्या लावायला? हा.
आणि मग तो तुमच्याशी रेग्युलर येऊन बोलायला लागला?
नाही, तो छोटा होता ना, आता दोन तीन महिने झाले बोलायला लागला.
मग ओके ओके, म्हणजे तो होता तेव्हा लहान होता, तर तुमच्याबरोबर गप्पा मारून मारून तो बोलायला लागला.
हा. हा. आमचा इथून बोलायला लागला.
बोलायला लागला. ते आहे कुठे?
तिकडे.
ये चल ये.
हॅलो, देखील मी गारगावला आहे.
गारगाव येथे जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, गारगावचा कावळा बोलतोय मराठीतून तो सुद्धा.
आज खरं तर आमच्या कांती ठाकरेंचा वाड्यामध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आल्याच्या नंतर ह्याचा व्हिडिओ देखील कावळ्याचा मी पाहिला होता आणि आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांनी मला सांगितलं की साहेब आपल्याला त्या कावळ्याला भेटायला जायला पाहिजे, म्हणून मी आज इथे आलो. आणि खरंच आश्चर्याचा धक्का बसला की एक कावळा मराठीत बोलतोय. मागील अनेक वर्षापासून म्हणजे थोडीशी त्या कालवा का कावळ्याची मी पार्श्वभूमी घेतली तर त्या एका लहान मुलीला तो कावळा जखमी अवस्थेत सापडला आणि तिने त्याला घरी आणलं आणि घरी आणून तो रोज जातो संध्याकाळी आणि पुन्हा सकाळी येतो, परंतु त्यांच्याबरोबर राहून तो त्यांची भाषा शिकला आणि आज तो मराठीमधले काही शब्द बोलतो, त्यांना आवाज देतो, जेवलात का विचारतो. सो आम्हाला पडलेला पहिला प्रश्न आहे की जर दोन वर्षापूर्वी जखमी झालेल्या कावळ्याला घरी आणून फक्त त्यांच्यासोबत राहिल्याने एक कावळा जर भाषा शिकत असेल तर आमच्या महाराष्ट्रामध्ये लोक पंचवीस पंचवीस वर्ष राहतात आणि पंचवीस पंचवीस राहिल्याच्या नंतर देखील त्यांना मराठीत बोलता येत नाही आणि मराठीत बोला सांगितलं तर ते माज दाखवतात. खरं तर त्या सगळ्यांना त्या कावळ्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे, एका मुक्या प्राण्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे की मी जिथे राहतो मला त्या भाषेचा आदर आहे आणि समोरची माणसं जी भाषा बोलतात ती भाषा शिकण्याचा प्रयत्न त्यांनी देखील केला. जर एक कावळा ही भाषा शिकू शकतो तर उत्तर भारतातनं आलेली लोकं ही माणसं आहेत आणि जर माणसं असतील तर कावळ्यापेक्षा.
व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमच्या जनमित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवरतीही प्रेस करा. धन्यवाद.